दत्ता मम गमते आहे तूच धनी जगताचा, ब्रह्मचारी चहु युगी चिरायू मालक पंथाचा. जय जय अवधूता आत्रि अनुसुय सुता, जय जय अवधूता. सर्वप्रथम सर्वांना श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिन महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. श्रोते हो, 4 डिसेंबर रोजी श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिन महोत्सव आहे आणि त्याच अवतार दिन महोत्सवानिमित्तच आपण श्री दत्तात्रय प्रभूंचं अवतार दिनाची लीला श्रवण करणार आहोत. अवतार दिनानिमित्त स्वामींनी श्री दत्तात्रय प्रभूंच्या अवताराचं विशेष काय सांगितलेलं आहे, काय निरूपण महादाईसाला केलेलं आहे, असे एक महत्त्वपूर्ण लीला आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत. दिवशी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना महादाईसाला विचारतात, जी जी श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार तो कोणत्या युगामध्ये झाला आणि कशा प्रकारे झाला, त्यांचा वेश कोणता, त्यांचं दर्शन कसं? त्यावर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महादाईसाला समजून सांगतात, बाई, श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार हा कृतयुगी झालेला आहे आणि श्री दत्तात्रय प्रभूंचा उभयदृश्य अवतार आहे. आत्रीपासून अनुसयाच्या गर्भी ऋषिकुळी हा श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार झालेला आहे आणि श्री दत्तात्रय प्रभूचे दर्शन हे अमोघ दर्शन आहे आणि श्री दत्तात्रय प्रभू चहुयुगी राज्य करतात असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महादाईसाला सांगत असतात. अशा प्रकारे सकळ जीव मात्राच्या उद्धारासाठी अवतरलेला परमेश्वर अवतार म्हणजे श्री दत्तात्रय प्रभू महाराजांचा अवतार होता आणि हा अवतार या मार्गशीर्ष शुभ या महिन्यामध्ये झालेला आहे. आणि श्री चक्रधर स्वामी महादाईसाला निरूपण करत असताना त्या अवताराचं महत्त्व सांगत असतात, त्या अवतारांचं विशेष सांगत असतात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, बाई, उत्तर भारतात आत्री ऋषी अनुसया नावाच्या आपल्या पत्नीसोबत एका आश्रम तयार करून राहत होते. त्या आश्रमाचं नाव आहे बद्रिका आश्रम असं त्या आश्रमाचं नाव आहे. पण त्या आश्रमाच्या अवतीभोवती सगळीकडून जास्त प्रमाणात बोरीची झाडं असल्यामुळे त्या आश्रमाचं नाव बद्रिका आश्रम असं पडलेलं होतं. आणि त्या आश्रमाच्या आजूबाजूला अनेक वेगवेगळ्या प्रकारचे झाडे झुडपे फळा फुलाचे वृक्ष असल्यामुळे अशा या निसर्गरम्यतेने नटलेला हा अत्री ऋषीचा आश्रम असा शोभून अतिशय रमणीय दिसत होता. सगळीकडे आनंदाचा झरा असा ओसंडून वाहत होता. सगळ्या चहू दिशामध्ये अतिशय शांतता, आपल्या अंतर्मनाला शांत करणारी एक वेगळा आनंद त्या आश्रमाकडे बघून होत होता.
तो पक्षाचा किलकिलाट, अतिशय रमणीय असं निसर्गरम्य वातावरण त्या अत्री ऋषीच्या आश्रमामध्ये होतं आणि अशा या आश्रमामध्ये हे दोन दाम्पत्य तिथे राहत होते. सगळं काही व्यवस्थित चालत होतं, सगळं काही चालू होतं आणि फक्त आता त्यांना एक कमी होती, म्हणजे ते म्हणजे पुत्ररत्न नव्हता. त्यांना पुत्र पाहिजे होता, त्यांना पुत्र प्राप्त करून घ्यायचा होता, पण त्यांना संतती नसल्यामुळे ते परमेश्वराकडे प्रार्थना करण्यासाठी तपश्चर्या बसलेले होते. तव बद्रिकाश्रमी अत्रि नारी अलक्ष्य वस्तूचे चिंतन करी, पती आज्ञान लंगी सत्योदरी लक्ष्यांतरी परब्रह्म. या उभयताची अशी कठोर तपश्चर्या पाहून तो परब्रह्म परमेश्वर तिथे प्रसन्न झालेले होते. परमेश्वर प्रसन्न झाले आणि त्या परमेश्वराने आपला स्वतःचा आत्माचं त्यांना दान केलेलं आहे आणि ते आता बद्रिका आश्रमामध्ये श्री दत्तात्रेय प्रभूंचा अवतार तिथे झालेला आहे. साक्षात परब्रह्म परमेश्वराने या दाम्पत्याला आपला आत्माचं त्यांच्या तपश्चर्येवर, त्यांच्या तपावर प्रसन्न होऊन आत्माचं दान दिलेलं आहे आणि ते श्री दत्तात्रेय प्रभूंचा अवतार इथे झालेला आहे. इथे श्री दत्तात्रेय प्रभूंचा अवतार झाल्याच्या नंतर चहू दिशामध्ये अतिशय आनंदाचा सुगंध पसरला गेलेला होता. चहू दिशामध्ये आनंद होता. ऋषीमुनी वेदाध्ययन करत होते आणि तेजस्वी बालकाचा आनंद तिथे सगळ्या प्रत्येक व्यक्तीला होत होता. सगळेच जण अतिशय आनंदात होते. साक्षात परब्रह्म परमेश्वर त्यांच्या उदरी जन्मले, किती आनंद झाला. आणि आता बाळ जन्माला आलेला आहे, काही दिवस झालेले आहेत, सगळीकडे वातावरण कसं आनंदाचं चालू होतं आणि तितक्यात त्या बाळाला पाळण्यात टाकण्यात आलं आणि अत्री आणि अनुसया माता ते पाळणा हलवत असते आणि बाळाला तिथे पाळण्यात टाकण्यात आले आणि तिथे सगळीकडे आनंदाचा नाद, आनंद ओसांडून वाहत होता. आता बाळाला तिथे पाळण्यात टाकण्यात आलेले होते आणि एक आनंदमय स्वर आता तिथे गुंजू लागले होते. ऐसा पलकी सुदला नूतन नारी हलविती डोल धरून, जो जो शब्दी मंगल गायन जो बाळा जो जो रे जो. असा अतिशय आनंदरम्य वातावरण त्या बद्रिका आश्रमामध्ये झालं होतं. सगळीकडून आनंदाचा ओसांडा वाहून येत होता आणि सगळ्यांना त्या बाळांचं कौतुक करत होते आणि अशा प्रकारे तिथे दत्तात्रय प्रभूंचा आता अवतार झालेला होता. आणि असा आता अत्री अनुसयेचा आणि या दोन्ही दाम्पत्याचा संसार आता सोन्याचा झालेला होता आणि आता वेळ आलेली होती, आता बाळाचं नाव ठेवायचं आहे.
आता नाव काय ठेवायचं? सगळ्या जीवमात्राच्या उद्धारासाठी अवतारलेला हा परमेश्वर अवतार व्यक्त होण्यापूर्वीच आपलं अमुक नाम धरावे. हा आपल्या नामाची ते नावाची त्या व्यक्तीची नामाची निर्धारणा पक्की होत असते, असा ब्रह्मविद्याशास्त्रातील सिद्धांत आपल्याला सांगत आहे. त्याच्या मुख्य नामाचा स्वीकार तो अवतार करतो, त्याच नामाचा आपण स्मरण सर्वच विहित करत आहोत. ज्या नामाचा श्री दत्तात्रय प्रभूंनी स्वीकार केलेला आहे त्याच नामाने स्मरण करावे, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. मग आता नाव ठेवायचं, नाव ठेवण्याची वेळ आली. मग अत्रीपासून अनुसया देवीच्या गर्भी तो अवतार देवाने स्वीकारलेला आहे आणि त्यांचे पुत्र त्यांना ते पुत्रत्व दिले म्हणून आत्रेय म्हणजे श्री दत्तात्रेय असे नाम तिथे देवाने स्वीकारलेले होते. आणि एका प्राचीन पोथीत आढळतो, तो हा पे करुणाकारू जीवादान देता उद्धारू, अनार्जित दे चमत्कारू म्हणून दत्त बोलीजे. करुणाघन श्री दत्तात्रय प्रभू अत्यंत उदारतेने जीवाचे अर्जकत्व नसतानाही त्यांच्या मनोकामना पूर्ण करणारा हा दातृत्वशील अवतार म्हणून दत्त म्हणावे असा स्पष्ट निर्देश इथे महाकवी पंडित रोळव्यासांच्या सह्याद्री वर्णन या काव्यग्रंथात आढळतो. अत्री ऋषीच्या आश्रमात तेजस्वी बालकाचा या नामसंस्कारार्थ नारद आणि भृगु ऋषी यांची उपस्थिती झालेली होती. जन्मकुंडलीच्या प्रमाणे त्या बाळाचे नाव पर म्हणजे श्रेष्ठ, स्वयं म्हणजे परावर शक्तीचा स्वीकार करणारा अवतार म्हणून याच स्वयं ऋषी किंवा सेंग ऋषी असे म्हणावे अशी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. सेंग ऋषी असे नाव व्यक्त करावे अशी भावना त्यांनी व्यक्त केली आणि ते काय म्हणतात, याचे जन्म नाव परियैसे सेंग ऋषी म्हणावे यासी, दान देईल अनंतासी म्हणून दत्त म्हणावे. असं वर्णन कृष्णदासकृत श्री दत्तविजय ग्रंथात आपल्याला आढळून येतं. म्हणजे परज्ञान, अवरज्ञान आणि प्रेम या तिन्हीचा दाता म्हणून श्री दत्तात्रय अशी वैशिष्ट्यपूर्ण व्याख्या ती कवी नरसिंह कारंजेकर यांनी आपल्या रुक्मिणी संवरात केलेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी श्री दत्तात्रय प्रभू श्री दत्त महात्म्य भक्तिजनांना निरूपण करत असताना श्री दत्तात्रय प्रभू असेच सर्वत्र सर्वत्र म्हटलेलं आहे. अर्थातच प्रभू हा शब्दही श्रीमुखोक्तच आहे. सर्वासु क्रियासु सामर्थ्यातिशय इथे प्रभू म्हणजे सर्व प्रकारचे कार्य परिपूर्णतेने परिपूर्णतेने करण्याकरता जो अतीव सामर्थ्य आहे असा तो प्रभू आहे, जो स्वयंप्रकाशक असतो व सर्वांना प्रकाश देऊन प्रकाशित करतो आणि सर्वांवर त्याचा अत्यंतिक सामर्थ्यशील प्रभाव असतो, असा तो सर्वांचा स्वामी म्हणजेच प्रभू होय. असा या संस्कृत शब्दांचा या प्रभू या शब्दांनी विशेष गौरव करण्याचा प्रघात असतो. तो आदरयुक्त उल्लेख सर्वज्ञाच्या श्रीमुखातून निघालेला आहे आणि सर्वज्ञाच्या श्रीमुखोक्त आहे, हे या ठिकाणी विशेष लक्षात घेण्यासारखं आहे. अशा प्रकारे आता इथे श्री दत्तात्रय प्रभूंचं नामकरण झालेलं आहे. इथे श्री दत्तात्रय प्रभूंचं श्री दत्तात्रय प्रभू असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. आणि आता हा सगळा संस्कार पूर्ण पार पडल्याच्या नंतर तिथे नारद मुनी आलेले होते. त्या आश्रमातील असं सौंदर्य, असं निसर्गरम्य वातावरण पाहून त्या नारद मुनीला आनंद झालेला आहे. आणि आता ते नारायण नारायण म्हणत आणि चुटकी वाजवून तिथून निघून गेलेले आहेत. असं म्हणत म्हणत ते सत्यलोकात गेले आणि घरी फक्त ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री एकटीच होती. नारदांना पाहताच तिला असा अतिशय आनंद झाला, कारण नारद मुनी म्हटले की तिन्ही लोकातील चालतं फिरतं एक वर्तमानपत्र होतं. नारदांना तिने त्या देवीने नमस्कार केला. नमस्कार करताच ते म्हणाले, सावित्री, आताच मी मृत्यूलोकातून येत आहे आणि त्या अत्री अनुसयेच्या आश्रमात, त्या भद्रिका आश्रमात मी अतिशय रमणीय आश्रम पाहून मला खूपच आनंद झालेला आहे. व त्या ऋषीची पत्नी ती महान पतिव्रता अनुसया म्हणजेच पवित्र, अतिशय पवित्र आहे, अतिशय पतिव्रता आहे आणि किती सज्जन आहे. इथे तिथे आता हे नारद मुनी अनुसयाचं कौतुक करत होते, तिच्या भक्तीचं, तिच्या भावाचं, तिच्या एकनिष्ठेचं कौतुक इथे नारद मुनी करत असतात ब्रह्मदेवाच्या पत्नीबरोबर. तेव्हा सावित्री नारद मुनीला म्हणतात, तुम्ही काय म्हणता मुनिराज? तेव्हा नारद मुनी म्हणतात, होय सावित्री, मला तिच्या पायामध्ये चारही मूर्त्या दिसल्या. आता इथे सावित्री देवी म्हणतात, अहो काय भलतंच काहीतरी बोलत आहात, आमच्यापेक्षा ती श्रेष्ठ थोडीच आहे. तेव्हा नारद मुनी म्हणतात, सावित्री इतकेच काय, तुला तिच्या पायात मी पाहिलं. चिडलेली सावित्री म्हणाली, ऋषीवर्य, हे सगळं खोटं आहे, हे असत्य आहे, हे होऊच शकत नाही. तेव्हा हे नारद मुनी म्हणतात, देवी, हे अतिशय सत्य आहे, हे प्रत्यक्ष मी माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे. पूर्ण जग निर्माण करणारा तुझा पती, त्याने अशी स्त्री निर्माण केलीच का? अशी स्त्री त्याने निर्माण करावीच का? मृत्यू लोकातील एका स्त्रीच्या पायात मला तुझे दर्शन झाले म्हणजे तुझ्या पायाची ती बरोबरी करू शकणार नाही. आणि असंच त्याने पार्वतीला आणि लक्ष्मीलाही सांगून दिलेलं होतं. त्या तिघी जणी अतिशय क्रोधात होत्या, अतिशय क्रोधाने लाल झालेल्या होत्या, क्रोधमय झालेला होता. आणि आता नारायण तिथे आग लावून तिथे त्यांना चिडवून तिथून निघून गेलेले होते. गेले चुगली लावून नारद अर्थधाना, गेले चुगली लावून नारद अर्थधाना, मग रुसुनी बसल्या देवी त्या देवाच्या अंगणा, मग रुसुनी बसल्या देवी त्या देवाच्या अंगणा. आता त्या नारदाने तिथे सांगितल्याप्रमाणे आता तिघीही क्रोधाने क्रोधोमय झालेल्या होत्या. आता आपले आपले पती घरी आल्याच्या नंतर त्यांचा एक हट्ट निर्माण झाला. तिथे ते म्हणायला लागले, महादेव घरी आले तर त्यांना आज वेगळाच प्रकार इथे दिसला बघायला. पार्वतीने हसून स्वागत केलं नाही, विचारपूस केली नाही आणि मृत्यू लोकातील हा रुसण्याचा प्रकार आपल्या घरामध्ये कसं काय शिरला याचं इथे महादेवाला आश्चर्य झालेलं होतं. पण इकडे या दोघांचीही तशीच दशा झालेली होती आणि तिघे जण एकदा एका ठिकाणी बसले तेव्हा त्यांना कळेनासं काय एकच प्रकार झालेला आहे असं इथे त्यांना वाटलं होतं. पण थोड्याच वेळात त्यांना आश्चर्य वाटले की हा मृत्यू लोकातला रुसण्याचा प्रकार आपल्या इकडे कधी आला. पण थोड्याच वेळात रुसण्याचे कारण त्यांना समजले आणि लगेच महादेव विष्णूकडे गेला आणि विष्णू ही आपल्या कपाळावर हात ठेवून बसलेले होते. त्या दोघांचाही घरचा मजकूर एकच असल्याचं त्याच्या लक्षात आलं आणि मग दोघेही ब्रह्मदेवाच्या घरी गेले आणि तिथेही ब्रह्मदेवाचाही तेच हात होतं आणि तिथेही ब्रह्मदेवाच्या चारही मुखावर नाराजीच दिसलेली आहे. त्या तिघाच्याही घरी एकच कारण असलेलंच त्यांच्या लक्षात आलं आणि तिघेही देवता तिन्ही स्त्रियांना आणि त्या तिन्ही देवांना त्या तिन्ही स्त्रियांनी आज्ञा केली, ऐकलात का तुम्ही जोपर्यंत त्या अनुसयेचं सत्व घेऊन येत नाहीत तोपर्यंत आम्ही काहीच करणार नाही. आणि त्या देवींचं ऐकून ही निघालेले पतिदेव तिन्ही सरळ त्या बद्रिका आश्रमाच्या त्यांनी रस्ता धरलेला होता. ते बद्रिका आश्रमात त्यांनी प्रवेश केला. अनुसुईने त्यांना नमस्कार केला, त्यांचे अतिशय मनोभावपूर्वक पूजा केली, त्यांचा पूजा पुरस्कार केला, त्यांचं स्वागत केलेलं होतं. आणि तेव्हा त्यांच्यासमोर अशी सुंदर फळे आणली व त्यांना ते समोर त्यांच्या समोर ती फळे ठेवून त्यांना प्रार्थना करून त्यांना विनंती करत होती, भूदेव हो, आपण सुरू करा, आपण हा फलहार करावा. तेव्हा हे तिन्ही देव म्हणतात, नाही अनुसुई, आम्ही सोबत गारा आणलेल्या आहेत आणि आम्हाला त्या गारेचा भात करून दे. ब्राह्मणाची ही जगावेगळी इच्छा पाहून त्या अनुसया मातेला मात्र आश्चर्य वाटले होतं. ती कोड्यात पडलेली होती. नाही म्हणावे तर ब्राह्मण उपाशी जातील आणि हो म्हणावे तर गारेचा भात कसा करू. तिने परमेश्वराचा धावा केलेला होता. परमेश्वराचा धावा करत ती म्हणती, धावते प्रभू दीन दयाळा, अखिल जगाचा तू निर्माता. धावत ये रे प्रभू तू दीन दयाळा, अखिल जगताचा तू निर्माता. भात गारेचा करी तू आता, मारवा तार तू मला, मारवा तार तू मला.
ती त्या परमेश्वराची प्रार्थना करत ही अनुसया माता म्हणते, हे परमेश्वरा, तू अनंत ब्रह्मांड निर्माण केलंस ना, मग तुला या गारेचा भात करणं का अशक्य आहे? गार सुद्धा तूच निर्माण केलीस, मग तिचा भात सुद्धा तू का करू शकत नाहीस? तेव्हा आपल्या आईची हाक ऐकून अंगणात खेळत असलेल्या बाळाने सेंग ऋषीने आपल्या आईची प्रार्थना ऐकली. ज्या परमेश्वराची प्रार्थना आई करते तो मीच आहे ही ती आई विसरलेली होती. तेव्हा ते श्री दत्तात्रय प्रभू तिथे रांगत रांगत चुलीजवळ बसलेल्या आईच्या मांडीवर येऊन बसले आणि ऐसी माता महाचिंतामणी तव साह्य पातला सेंग मुनी, माते अंकी प्रत्यक्ष बैसुनी पाकनेनी अवलोकिले. ते श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या चुलीवरच्या गारा टाकलेल्या त्या पातेल्याकडे त्या कृपादृष्टीने पाहताच त्या गारेचा भात झालेला दिसला. पातेल्यावरचे झाकण उचलून अनुसयाने त्या गारा पाहिल्या. तिला त्या गारा न दिसता तो भात दिसला आणि अनुसयाला किती आनंद झाला. तिने लगेच त्या ब्राह्मणाला भोजनासाठी विनंती केली. त्यांना तिथे केळीचे पाने ठेवली. अतिशय आवडीपूर्वक ती जेवायला वाढत होती आणि हात जोडून म्हणाली होती, भूदेव हो, आता आपण हे भात खाऊन आपली भूक भागवावी. त्यांना पाहिजे होतं ते अनुसयाचं सत्व आणि ते म्हणतात तेव्हा आणि हे तिन्ही देव म्हणतात, अनुसये, आमची आणखी एक अट आहे, ती पूर्ण केल्याशिवाय आम्ही जेवण करणार नाहीत. अनुसया माता अतिशय विनंतीपूर्वक हात जोडून अनुसया माता म्हणाल्या, सांगा भूदेव हो, ती आट मी पूर्ण करेन, माझ्या आश्रमातून तुम्ही उपाशी जाऊ नका. तिन्ही देव म्हणाले, तर मग एक अनुसये, तू आम्हाला विवस्त्र होऊन जेवू घाल. नकली ब्राह्मणाचे हे वाक्य ऐकताच त्या अनुसयाच्या काळजाचे पाणी झालेले होते. विवस्त्र होऊन ही भलतीच आट परस्त्रीला मातेच्या स्वरूपात पाहावे असे धर्म सांगतो आणि मी अबला आहे, मला महान संकटात तुम्ही टाकू नका. हात जोडून अनुसया माता विनंती करू लागली. पण हे देवभानावर नव्हते, स्वतः देवाला विसरले होते. तडकन ते पात्रावरून उठले आणि अनुसयेत आता आम्ही जातो आणि उपाशीच आम्ही तिथून जातो असं म्हणून ते बाहेरचा रस्ता निघालेले होते. आणि जाताना मात्र तुला आम्ही शाप देऊन जाणार की एक संकट संपलं की दुसरं संकट तिथे आलेले होतं. तेव्हा परत अनुसया माता देवाचा धावा करत होती. ते देवाला म्हणत होती, धावत ये प्रभू दीनदयाळा, धावत ये प्रभू दीनदयाळा. अनुसया माता विचार करत होत्या. त्यांनी विचार केला, माणसाचे शरीरावर प्रेम असते, त्यापेक्षा प्राणावर, पण त्याही पेक्षा धर्मश्रेष्ठ. शरीर गेले तरी चालेल, प्राण गेला तरी चालेल, पण माझा धर्म मी जाऊ देणार नाही. हे सर्व दृश्य सेंगराज जवळूनच पाहत होता. आपल्या आईची होत असलेली अशी कुचेष्टा पाहून तो दयाळू परब्रह्म परमेश्वर क्षणभर क्रोधावला होता आणि मनात म्हणतो, देवांनो, अनंत ब्रह्मांड निर्माण करणारा मी जिच्या उदरी जन्मलो त्या स्त्रीची पात्रता तुम्हाला नाही कळणार. आणि एका क्षणात आपल्या विज्ञान शक्तीने त्या परब्रह्म परमेश्वराने त्या तिन्ही देवांना बालक रूपात आणलेलं होतं. आणि ते बालक रूपात आणलेलं पाहून या अनुसया मातेला अतिशय आनंद झाला, तिला आश्चर्यही वाटलं आणि आनंदही झाला. मग तिने विवस्त्र होऊन तिन्ही बाळांना जेवू घातलं. जेवणानंतर त्यांचे तोंड धुतले. नंतर त्या तिघांनीही रडायला सुरुवात केली. म्हणून त्या अनुसया मातेने एकाच पाळण्यात तिघाला झोपवलेलं होतं. आणि इकडे कैलास वैकुंठात आपले पती अजून का आले नाहीत या चिंताग्रस्तात त्या तिन्ही देव्या चिंता करत होत्या. आणि तितक्या तिथे नारद मुनीची स्वारी झाली आणि नारद मुनी तिथे त्यांना सांगतात की तुमच्या तिघींच्याही पतींना, त्या तिन्ही देवांना देव अत्री अनुसयेच्या आश्रमामध्ये ते पाळण्यात खेळक्रीडा करत आहेत, ते बालक झालेले आहेत. ती बातमी, ती वार्ता ऐकून ह्या तिन्ही देव्या अतिशय चिंताग्रस्त झाल्या आणि पटकन त्या भूतलावर आल्या आणि बद्रिका आश्रमामध्ये येऊन आपल्या पतीची मागणी अनुसया मातेकडे करत होत्या. अनुसया मातेकडे मागणी करताना, विनंती करताना त्या म्हणतात, तारी तू आंबे प्रसन्न चित्ती, आमचे प्राण वाचवी झडती, दान देई जे तत्पाते पती, तुझं विनंती करीत असे. अशी विनंती त्या अनुसया मातेला करत होत्या. तारी तू आंबे प्रसन्न चित्ती, आमचे प्राण वाचवी झडती, दान देई जे तत्पाये पती, तुझ विनंती करीत असे. अशी विनंती अनुसया मातेला करत असताना त्या माता अनुसयेला त्या तिघींचीही दया आली आणि तिने आपल्या बाळाला सेंगाला तिथे बोलवलं आणि अनुसया माता सेंग ऋषीला म्हणतात, बाळा सेंगा यांचे पती यांना देऊन टाक. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभू परमेश्वर त्या पाळण्याजवळ आले आणि त्यांनी त्या ब्रह्मदेव सावित्रीला दिला, विष्णू लक्ष्मी मातेला दिला आणि महादेव पार्वतीला दिला. आणि भगवंताने अशा प्रकारे आपल्या विज्ञान शक्तीने त्या तिन्ही देवाला आपल्या अवतारात आणलं. आणि आता हे सगळं दृश्य पाहून ते तिन्ही देव लज्जित झालेले होते आणि त्यांनी देवाला हात जोडून माफी मागितली आणि नमस्कार करून ते तिथून निघून गेले. अशी ही श्री दत्तात्रय प्रभूंची जन्मकथा तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.